नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन कथेत आपले मनःपूर्वक स्वागत आहे. आमच्या आजच्या गोष्टीचा नायक विक्रम होता, ज्याचा संसार आणि जीवन दोन्ही भरभराटीचे होते. विक्रमची बायको मिताली दिसायला खूपच सुंदर होती. तिच्या सौंदर्यामुळे गावातल्या सगळ्यांचे लक्ष तिकडे जात असे आणि प्रत्येक जण तिच्या हसणाऱ्या चेहऱ्यावर मोहित व्हायचा. हुंडा किंवा संपत्तीची ताण नसला तरी विक्रमला पाहिजे होते की त्याची बायको सुंदर आणि आकर्षक असावी आणि त्याने ती खरीच सर्वोत्कृष्ट मुलगी निवडली होती. विक्रम श्रीमंत होता, त्याच्या घरी पंधरा ते सोळा एकर जमीन होती. त्यामुळे संपत्ती आणि सोयीच्या बाबतीत त्याला काहीही कमी नव्हते. घराचे प्रत्येक कोपरे व्यवस्थित आणि स्वच्छ ठेवलेले होते. गोरेढोरे आणि बागेची देखभाल सगळं ठिकठिकाण नीटनेटके होते. त्याला नुसतीच संपत्ती नव्हती, तर आयुष्यातील प्रत्येक सुखसुविधाही होती. आणि त्या सर्व सुखांमध्ये त्याला मिळाली अत्यंत सुंदर आणि आकर्षक पत्नी, जी फक्त सौंदर्यानेच नव्हे तर तिच्या वागणुकीनेही विक्रमच्या मनाला भावली. त्याच्या लग्नाला आता चार वर्षे होत आली, पण का कुणास ठाऊक त्याला त्याच्या पत्नीपेक्षा त्याची मेहुणीच खूप आवडायची. तिच्यावर त्याचा जीव जडला होता. त्याची पत्नी एवढी देखणी असताना देखील तो तिच्या बहिणीवर नजर ठेवून असायचा. त्याची मेवणी प्रिया दिसायला अतिशय देखणी होती. ती शेतात आई वडिलांना मदत करत असल्याने तिच्या देहात एक नैसर्गिक बळकटपणा आणि टवटवीतपणा होता आणि तिच्या देहावरचे नाजूक व्यक्तिमत्व त्याला स्पष्टपणे दिसत होते. त्याच्या लग्नात ती लहान होती, पण आता ती वयात आली होती. त्यामुळे तिची भरदार डोलदार व्यक्तिमत्व त्याला आकर्षित करत होती. तिच्या व्यक्तिमत्वावर नेमकीच उमरलेल ते यौवनाचे टोकदार मनुके पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्यांना कधी खाओ आणि कधी नको असे त्याला झाले होते, कारण मेवणी आधी घरवाली हे त्याने ऐकले होतं. त्यामुळे तो जशी संधी मिळेल तसं तिच्या अंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होता. त्याची मेवणी प्रियाही त्याला ओळखून होती, पण तिचा देखील जीव त्याच्यातच गुंतत होता, कारण नवनवीन लग्न झाले तेव्हा ती तिच्या बहिणीला विचारायची, दाजी कसे आहेत, काय नाही, पहिल्या रात्री काय केलं, नाही काय नाही. हे सारे प्रसंग तिने तिच्या बहिणीला विचारले होते आणि तिच्या बहिणीने अगदी रंगून तिला सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. आणि ती म्हणाली होती, दाजीसारखा माणूस जर भेटला ना तर लय अवघड आहे बघ, रात्रभर झोपू देत नाहीत. तिच्या त्या गोष्टी ऐकून तिच्या मनामध्ये तिच्या दाजीविषयी उत्सुकता निर्माण व्हायची आणि तिने आता ऐन तारुण्यामध्ये पदार्पण केले होते. त्यामुळे तिला देखील ती सुख प्राप्त करण्याची आस लागली होती. तसे गावातील अनेक मुलं तिच्याकडे पाहून आकर्षित व्हायचे, पण ती जास्त कुणाला भाव देत नव्हती. बहिणीच्या गोष्टी आणि गप्पा ऐकून दाजी तिच्या मनात ठासून भरलेले होते. त्यामुळे विक्रम जेव्हा तिच्या शरीराला स्पर्श करायचा किंवा तिच्यासोबत लगट करण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा ती विरोध करायची नाही, तिलाही तो स्पर्श सुखावह वाटायचा.
आणि एवढी देखणी बायको आपल्याला मिळाली आणि त्यापेक्षाही अप्सरेसारखी मेहुणी जर आपल्याला मिळाली तर आपल्या एवढं सुखी माणूस जगात कोणीच नाही, हा विचार तो मनाशी करत होता. आणि मग तिला कशाप्रकारे आपलेसे करू, कशाप्रकारे तिचा रंग उधळून घेऊ आणि तिला आपला हिसका कसा दाखवू, असे त्याच्या मनात येत होते. पण त्याला संधी मिळायची नाही. त्यामुळे त्याने मेव्हणीला चार पाच वेळा त्याच्या घरी देखील आणून पाहिले, पण त्याला संधी काही मिळाली नाही. मग एका दिवशी त्याची पत्नी आणि त्याची मेव्हणी फोनवर बोलत होते. तो लक्ष देऊन त्याच्या साऱ्या गोष्टी ऐकत होता. तसा उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळे त्याची मेव्हणी प्रिया रानात फारशी जात नसे, पण तिची आई मात्र रोज रानात काम करण्यासाठी निघून जात असे. ही माहिती त्याच्या कानावर पडली होती. त्याला कळाले की सासरा गुरे घेऊन रानात निघून जातो आणि सासूही दिवसभर रानामध्ये काम करायला जात असते. त्यामुळे घरात संपूर्ण दिवस शांतता आणि एकांत असतो. हे ऐकून त्याच्या मनात विचार आला की दिवसभर घरात एकटी असताना वेळ कसा उपयोगात आणता येईल आणि तो स्वतःच्या कामासाठी किंवा काही महत्त्वाचे नियोजन करण्यासाठी तयार राहू शकतो. त्याला हे लक्षात आले की आता घरात काही वेळासाठी तो पूर्ण लक्षपूर्वक आपल्या कामावर लक्ष केंद्रित करू शकतो आणि या शांत वेळेचा योग्य उपयोग करून काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे त्याने ठरवलं की आज नक्की मेव्हणीचा खेळ करून टाकू. त्याने त्वरित एक योजना आखली आणि कामाला लागला. त्यामुळे तो सकाळीच घरातून बाहेर पडला. मोटरसायकलवर बसून तो थेट सासुरवाड्याकडे निघाला. रस्त्यातील हवेचा गारवा आणि उन्हाळ्याचे सौम्य किरण यामुळे त्याला आनंद वाटत होता. सासुरवाडीमध्ये पोहोचताना दुपार झाली होती. त्याने घरासमोर मोटार थांबवली आणि दरवाजाजवळ गेला. दरवाजाची कडी हलके वाजवली आणि काही क्षणात दार उघडले. दारामध्ये त्याची मेव्हणी प्रिया उभी होती. त्याने तिला पाहिले आणि ती आश्चर्यचकित झाली. अरे वाह दाजी, तुम्ही कसं काय आलेत, कमाल झाली, ती म्हणाली. त्याने हसत उत्तर दिले, तुझी आठवण येत होती म्हणून आलो. मेवणीने लगेच गमतीत उत्तर दिले, राहू द्या, एवढी सुंदर बायको असताना माझी आठवण कशी येईल? तो हसून म्हणाला, मेव्हणी आधी घरवाली असते म्हणून तुझी आठवण करत होतो. त्याचे हे शब्द ऐकून मेव्हणी हसली आणि मनात आनंदाने भर पडला. तिने त्याचा हात हलकेच घेतला आणि त्याला पाय धुण्यासाठी पाणी दिले. हात पाय धुवून ताजेतवाने झाल्यावर तो पलंगावर बसला. तुझी आई कुठे गेली? बाबा कुठे गेले? त्याने विचारले. बाबा गोरे घेऊन शेतात गेले आणि आईही शेतातच आहे, तिने सांगितले. आता केव्हा येईल तुझी आई? त्याने विचारले. संध्याकाळी येईल, तिने सांगितले. ठीक आहे, बघू, काही काम आहे का? तिने विचारलं. नाही, तो हसत म्हणाला. त्यामुळे तो मनात विचार करू लागला की अख्खा दिवस घरात आहे, सगळं व्यवस्थित होईल आणि वेळ चांगल्या प्रकारे उपयोगात आणता येईल. त्याचवेळी मेव्हणीने त्याला कॉफी आणून दिला आणि तो आनंदाने कॉफी घेऊन आरामात बसला. आणि कॉफी संपल्यावर कॉफीचा रिकामा कप नेण्यासाठी जेव्हा मेव्हणी त्याच्याकडे आली, त्यावर त्याने तिचा हात धरला आणि तिला आपल्याजवळ ओढले.
त्यानंतर त्याने तिच्या गालाचे मुके घेतले. तिने त्याला कसल्याही प्रकारचा विरोध केला नाही, कारण तिच्या मनातही अगोदर त्याच्याविषयी आकर्षण असल्यामुळे तीही शांत होती. आणि मग तो हळूहळू तिच्या संपूर्ण चेहऱ्याचे मुके घेऊ लागला आणि मग त्याने तिच्या ओठांचे दीर्घ मुके घेतले. तसे त्याची मेवणी रंग खेळायला तयार झाली होती. मग ती म्हणाली, दार उघडं आहे. असं म्हणून ती उठली आणि तिने दार आतून लावून घेतलं. ती पुन्हा त्यांच्याजवळ येऊन बसली. तिचे संपूर्ण शरीर गरम लागत होते. तिच्या नाकपुड्यातून गरम श्वास बाहेर पडत होता आणि तो मात्र मुके घेण्यात दंग होता. त्यानंतर तिने विक्रमच्या मानेवरून हात फिरवायला सुरुवात केली, तसे तिच्या अंगावर रोमांच उभे राहू लागले. हा स्पर्श तिला नवा होता. त्याचा राकट हात तिला स्वर्ग सुखाची अनुभूती करून देत होता. त्यामुळे ती आता तयार झाली होती. कधी एकदा मोकळी होते असे तिला झाले होते. ते पाहून विक्रम तिला आणखीन गोंजरण्याचा प्रयत्न करत होता. त्यानंतर भान हरपून तिने त्याच्यावर मुक्याचा वर्षाव केला आणि ती रंग खेळायला तयार झाली. ते पाहून तो म्हणाला, हीच वेळ आहे हातोडा मारण्याची, लोखंड तर गरम आहे. मग तो थोडासा बाजूला सरकला आणि झोपणार तोच वर कोणीतरी आवाज देत होतं. ए प्रिया, अगं ओ प्रिया. तशी त्याची मेवणी घाबरली. ती पटकन उठली. तिच्या कानात अचानक आईचा आवाज ऐकू आला आणि ती लगेच उठून उभी राहिली. पलंगावर बसलेला विक्रम हळूहळू शांतपणे आपल्या विचारांत गढला होता. मेवणीने दार उघडल्यावर पाहिले की आई घरात आलेली होती. आई, तू कशी आहेस? एवढ्या उन्हात बाहेर असताना थकलेली नाहीस ना? तिने विचारले. आईने हसत उत्तर दिले, अगं किती वेळ झाले, डोक दुखत होतं, आता थांबन तेव्हा थांबन, पण थांबायचं नावच नाही. तिने लगेच थोडीशी खडखडलेली टोन घेतली, मला एक डोक्याची गोळी दे आणि चहा ठेव बरं लवकर. आणि कोण आलेत घरी? मेवणीने हसत सांगितले, भाऊजी आले. आईने थोडी आश्चर्यचकित होऊन विचारले, असं का, कधी आलेत, केव्हाचे आलेत, केव्हापासून झोपलेत? मेवणीने हलक्या टोनमध्ये सांगितले. आईने भाऊजीकडे एकदा पाहिले आणि म्हणाली, झोपू दे, त्यांची झोप खराब होऊ देऊ नको. त्यानंतर आईने स्वतःचे हात पाय धुतले आणि बाहेर येऊन खाटीवर बसली. दरम्यान मेवणीच्या मनात अजूनही काही विचार घेऊन हलके हलके कुंगत होते. घरात जाऊन तिने भांडे घासले आणि घराचे छोटे मोठे काम व्यवस्थित केले. त्यानंतर ती बाथरूममध्ये गेली. तिचा कपाळ पूर्णपणे भिजला होता कारण ती पाझरली होती. त्याने तिच्या अंगावर फुलवलेला रोमांच आणि आधाराचा अभाव यामुळे तिला काहीसे हलके वाटत नव्हते. नंतर तिने तो धुतला आणि पुन्हा तसाच तो ओलाच घातला आणि राहिलेले काम हातानेच उरकून घ्यावे असे तिला वाटले.
पण तरीही तिने स्वतःला सावरले आणि मग तिने चहा केला व तिच्या आईला आणून दिला. आईने चहा घेतला आणि विक्रम बसून आराम करत होता. सासूही तिथे इकडच्या तिकडच्या गप्पा करत बसली होती. दाजी आणि मेवणी एकमेकांकडे पाहत होते. दोघांच्याही नजरा हसुसलेल्या होत्या. तोंडापर्यंत आलेला घास खाता आला नव्हता, तृप्ती अजून बाकी होती. ती दोन्ही अतृप्त आत्मे एकमेकांच्या नजरेमध्ये नजर टाकत होते आणि दोघांच्या मनामध्ये तिच्या आईविषयी दोष आणि राग भरला होता. तिला तिच्या आईचा खूप राग येत होता आणि विक्रमला तर सासूचा गळा दाबावा की काय असे वाटत होते. पण नंतर तो भानावर आला आणि म्हणाला, बरं येतो मी, आणि असे म्हणून तो तिथून निघून नंतर तो घरी आला. घरी परतल्यावर त्याने सर्व गोष्टी व्यवस्थित ठेवण्याचा निर्णय घेतला आणि दिवसभराचे विचार शांतपणे मागे सोडले. मेवणीसोबत घडलेला तो अर्धवट प्रसंग तो पुन्हा पुन्हा आठवून गरम होऊ लागला. सासू जर पाच मिनिट आधी आली नसती तर त्याचं काम फतेह झालं असतं. आता त्याच्या सासूचे नाव जरी कोणी काढले तरी त्याचे डोके सरकायचे. पुन्हा आणखी त्याने बरेच प्रयत्न केले, पण विक्रमला पुन्हा काही यश मिळालं नाही. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्याला आजची ही मनोरंजक आणि उत्साहवर्धक कथा? ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचा लाईक आम्हाला नवीन कथा आणण्यासाठी प्रोत्साहित करतो. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या नवीन कथा, मनोरंजनाचे अपडेट्स आणि रोचक माहितीचे नोटिफिकेशन ताबडतोब मिळत राहतील. धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा.